2021 मध्ये लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांचं 'Renaissance State: The Unwritten Story of Making of Maharashtra' हे पुस्तक प्रकाशित झालं. त्यांनी डेक्कन आफ्टर शिवाजी या प्रकरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय झालं याची मांडणी केली. गिरीश कुबेर त्यामध्ये लिहितात की अखेर वारशाचा वाद संपुष्टात आणण्यासाठी संभाजींनी Soyarabai आणि त्यांच्याशी निष्ठा असणाऱ्यांना ठार केलं. त्यांपैकी काही जण शिवाजींच्या अष्टप्रधान मंडळातील होते. या रक्तपातामुळे शिवाजींनी तयार केलेल्या मौल्यवान आणि कर्तृत्ववान मंडळीच्या फळीचाही अंत झाला. नंतर संभाजींना याची मोठी किंमत चुकवावी लागली. आता यात स्पष्टपणे उल्लेख केल्याप्रमाणे खरंच संभाजी महाराजांनी सोयराबाईंची हत्या केली होती का? खरंच सोयराबाईंचं निधन कसं झालं आणि शंभूराजे आणि Soyarabai यांच्यातले संबंध नेमके कसे होते? असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेत. त्याच प्रश्नांवर ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारावर चर्चा करूयात. नमस्कार, मी वैभव आणि तुम्ही पाहताय the mic check. दिनांक 3 एप्रिल 1680 या दिवशी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन झालं. इतिहासकारांनी महाराजांच्या मृत्यूविषयी काही तर्कवितर्क मांडले आहेत. राजांवर विषप्रयोग झाला होता आणि तो सोयराबाईंनी केला होता असेही दावे करण्यात आले आहेत. इतिहासकार वासी बेंद्रे लिहितात की सोयराबाईंनी विष घालून शिवाजीस मारले अशी कंडी उठली होती. हे डच बातमीवरूनही सिद्ध आहे, परंतु या कंडीत फारसे तथ्य असेल असे वाटत नाही. महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावरील हालचाली वेगाने सुरू झाल्या. छत्रपती शिवाजी महाराज आणि Soyarabai यांचा मुलगा आणि शंभूराजांचा सावत्र भाऊ म्हणजेच राजाराम महाराज यांना गादीवर बसवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. थोड्याच दिवसात राजाराम महाराज यांचे मंचकारोहण घाईघाईत करून घेतलं गेलं अशी नोंद जयदेव शकावलीमध्ये आहे. आता हे मंचकारोहण म्हणजे काय, तर सत्तेच्या गादीवर बसवण्याचा विधी म्हणजे मंचकारोहण. त्यानंतर राजाराम महाराज यांना सत्तेवर बसवण्यासाठी संभाजी महाराजांना कैद करण्याची योजना आखली. अण्णाजी दत्तो आणि पेशवे मोरोपंत पिंगळे या दोघांनी सोयराबाईंशी मसलत करून संभाजी राजांना कैद करण्याची योजना आखली. पण खरंच त्यांनी संभाजी राजांना कैद करण्याची योजना आखली होती का? आधी या विषयाबद्दल जाणून घेऊया. यावर वासे बेंद्रे लिहितात की या सर्व कारस्थानाच्या मुळाशी अण्णाजी दत्तोच मुख्य आहे. त्यांनीच आपल्या कटात मोरोपंत आणि सोयराबाईंना ओढले. तसेच सोयराबाईने छत्रपती शिवाजीराजांना विष देऊन मारले या आरोपाच्या भीतीने आणि आपल्या पुत्राच्या राजवैभवाचे आमिष दाखवून त्यांनी स्वतःच्या कटामध्ये त्यांना सामील करून घेतलं. संभाजीराजांना कैद करून आणण्यासाठी रायगडाहून प्रधान पन्हाळगडाकडे निघाले. परंतु सरसेनापती हंबीरराव मोहिते हे सोयराबाईचे भाऊ असले तरीही हंबीरराव मोहिते संभाजी महाराजांशी एकनिष्ठ होते, म्हणून त्यांनी उलट या प्रधानांनाच कैद केलं आणि त्यांना संभाजी महाराजांसमोर हजर केलं. त्यानंतर त्यांना घेऊन ते राजधानी रायगडाकडे निघाले. रायगडावर आल्या आल्या संभाजी महाराजांनी सोयराबाईची हत्या केली असं बखरकार मल्हार रामराव चिटणीस यांनी बखरीत लिहून ठेवलंय. परंतु हे कितपत खरं आहे यावर अनेक इतिहासकारांना शंका आहे.
मल्हार रामराव चिटणीसांनी 1811 साली लिहिलेली शिवछत्रपतींचे चरित्र हे चिटणीस बखर म्हणून प्रसिद्ध आहे. पण या बखरीबद्दल बोलत असताना जयसिंगराव पवार म्हणतात की ही चिटणीस बखर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीनंतर 125 वर्षांनी लिहिलेली आहे. मल्हार रामराव चिटणीस यांनी हे लिखाण पूर्वग्रह दूषित अशा दृष्टिकोनातून केलं आहे, कारण त्यांचे खापरपंजोबा बाळाजी आवजी चिटणीस यांनी शंभूराजांच्या विरोधात कट केला होता, म्हणून संभाजी महाराजांनी त्यांना हत्तीच्या पाय देऊन ठार मारले होते. तोच राग इतक्या पिढ्यानंतरही गेला नाही आणि तोच राग त्यांनी लिहिलेल्या चिटणीस बखरीत उतरला आहे असं ते म्हणतात. 16 जानेवारी 1681 या दिवशी संभाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक करून घेतला. कैद केलेल्या प्रधान आणि अधिकाऱ्यांची सुटका केली आणि त्यांना पदबहाल केली. आता सिंहासनाला छत्रपती मिळाला असून गादीसाठी डावपेच रचणे बंद होतील असं वाटलं होतं, परंतु संभाजी राजांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या 6-7 महिन्यामध्ये संभाजीराजे विरुद्ध 2 कट रचले गेले. पहिला कट शंभूराजांना विष देऊन मारण्याचा आणि दुसरा कट असा की अकबराची मदत घेऊन सत्तेवरून शंभूराजांना पाय उतार करण्याचा. छत्रपती संभाजी एक चिकित्सा या पुस्तकात डॉक्टर जयसिंगराव पवार लिहितात की 8 सप्टेंबर 1681 मध्ये इंग्रजांनी लिहिलंय की संभाजी महाराजांविरुद्ध केलेल्या कटात अण्णाजी दत्तोपंत, Soyarabai हे रोजी फर्जंद होते. ही सर्व व्यक्ती सुलतान अकबराकडे गेले होते, परंतु त्याने गुप्तदूत पाठवून संभाजी राजाला ताबडतोब माहिती दिली. या कटामध्ये 25 पेक्षा जास्त माणसं सामील होती. त्यांना देहांताची शिक्षा देण्यात आली आणि Soyarabai ने आपली बेअदबी टाळण्यासाठी विष प्राशन करून आत्महत्या केली असावी असे जयदेश शकावलीतही लिहिलं गेलं आहे असं ते लिहितात. आता आपला मूळ प्रश्न उरतो की खरोखर Soyarabai ंचा मृत्यू कसा झाला? तर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांच्यानुसार रायगडावरील याच कटकारस्थानानंतर Soyarabai यांचा मृत्यू 27 ऑक्टोबर 1681 या दिवशी झाला अशी नोंद आहे. पण तो नेमका कसा झाला याचे ठोस पुरावे उपलब्ध नाही. अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी चिटणीस यांना मृत्यूदंड दिल्याचे उल्लेख आहेत, पण Soyarabai ना मारलं या संदर्भात कुठेही पुरावा नाही असं सावंतांचं मत आहे. एकंदरीतच काय तर शंभूराजांनी Soyarabai ंची हत्या केली होती याचा एकही विश्वासू पुरावा नाही. पण आईनंतर आईच्या स्थानी Soyarabai ना मानणारे शंभूराजे त्यांची हत्या करतील असं आम्हाला तरी वाटत नाही. तुम्हाला Soyarabai ंच्या मृत्यूबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि the mic चेकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.